प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
आज भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजाच्या न्याय हक्कांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या पावसाळी अधिवेशनात भटके विमुक्त व आदिवासी समाजाच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख पाच मागण्या होत्या. त्यामध्ये भटक्या व विमुक्तांसाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करून समाजातील मंत्र्यांची नियुक्ती करावी, नागरिकत्वासाठी स्थानिक पुरावे आणि गृह चौकशीवर आधारित दस्तऐवज प्रदान करावेत, गायरान, गावठाण, वनजमीन व अतिक्रमित जमिनींचे नियमन व नियमितीकरण करावे, ऑगस्ट एकतीस हा दिवस विमुक्त दिन म्हणून साजरा करावा. या मागण्यांचे निवेदन नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.